कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
वीस वर्षांपासून अधिक काळ सुरू असलेली आणि सध्या रत्नागिरी ते दिवा मार्गावर चालत असलेली पॅसेंजर गाडी पूर्वीप्रमाणे दादरपर्यंत नेण्याच्या मागणीसाठी आंदोलनाचा इशारा देण्यात आला असतानाच मध्य रेल्वेने होळीसाठी दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस पासून विशेष गाडी चालवण्याचा निर्णय घेतला आहे. या गाडीच्या एकूण सहा फेऱ्या होणार आहेत. होळीसाठी जाहीर करण्यात आलेल्या विशेष गाडी संदर्भात कोकण रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार शून्य एक एक तीन एक दादर रत्नागिरी होळी विशेष गाडी अकरा, तेरा व सोळा मार्च रोजी दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी सुटेल व रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी रत्नागिरीला पोहोचेल. शून्य एक एक तीन दोन रत्नागिरी दादर होळी विशेष गाडी बारा, चौदा आणि सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून तीस मिनिटांनी सुटून दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांनी दादरला पोहोचेल. विशेष गाडीचे थांबे ठाणे, पनवेल, पेण, रोहा, माणगाव, वीर, खेड, चिपळूण, सावर्डा, आरवली रोड आणि संगमेश्वर रोड असे असणार आहे.